ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
दुसऱ्या खेलो इंडिया बीच गेम दोन हजार सव्वीसचं आयोजन पाच ते दहा जानेवारी या दरम्यान दीव दमन दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशामधील दीव येथील घोगला बीचवरती होत आहे. या स्पर्धेमध्ये पिंच्याक सिलॅट क्रीडा प्रकारामध्ये महाराष्ट्रामधील आठ खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र संघामध्ये किरणाक्षी किशोर येवले, आशिता शंकर यादव, जयश्री कैलास शेटे, अंशुल अरुण कांबळे तसेच अनुज दत्तगुरू सरनाईक, मुकेश चंद्रप्रकाश चौधरी, अक्षय गोविंद सूर्यवंशी आणि अभिषेक शिवाजी आव्हाड यांचा समावेश आहे. या स्पर्धेत चोवीस राज्यांमधील एकशे सत्तर पिंच्याक सिलॅट खेळाडू सहभागी होत आहेत. एकूण एकतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधनं तेराशे खेळाडू आठ क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होत आहेत. पाच जानेवारी रोजी घोगला बीच इथे या बीच गेमचं उद्घाटन झालं आहे. यापूर्वी झालेल्या खेलो इंडिया बीच गेममध्ये महाराष्ट्र संघानं उत्कृष्ट कामगिरी करत उपविजेतेपद मिळवलं होतं आणि या संघाला इंडियन पिंच्याक सिलॅट फेडरेशनचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र संघटनेचे महासचिव माननीय श्री किशोर प्रकाश येवले यांचं मार्गदर्शन लाभलंय. संघ व्यवस्थापक म्हणून कुमारी नेहा साप्ते आणि प्रशिक्षक म्हणून कुमारी श्वेतम बुग्गावार यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
आज येथे खेलो इंडिया बीच गेम ह्या दुसऱ्या खेलो इंडिया बीच गेम ह्या घोगला बीच दीवमध्ये होत आहेत आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातील पिंच्याक सिलॅट खेळामध्ये आठ खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे. महाराष्ट्र संघ पहिल्या खेलो इंडिया बीच गेममध्ये दुसऱ्या नंबरवर महाराष्ट्राला चषक देण्यासाठी मोठं योगदान देणारा ठरलेला होता. तशाच प्रकारे ह्याही वर्षी हे आठ खेळाडू चमत्कारिक कामगिरी करतील आणि चांगली पदके प्राप्त करतील. इथे दीवमध्ये ह्या ज्या स्पर्धा होत आहेत, या स्पर्धा दीवचे ॲडमिनिस्ट्रेटर प्रफुल्लभाई पटेल यांनी त्यांच्या पुढाकाराने इथे साई आणि दीव दमन प्रशासन यांच्या माध्यमातून ह्या स्पर्धा इथे आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि खरोखरच खूप चांगल्या फॅसिलिटीज खेळाडूंसाठी, कोचेस, ऑफिशियल्स आणि सर्वच आम्हा पदाधिकाऱ्यांसाठी अतिशय चांगल्या फॅसिलिटीज त्यांनी दिलेल्या आहेत. खेळण्याच्या ठिकाणची व्यवस्था पाहता आणि राहण्याची आणि इतर व्यवस्था पाहता ही स्पर्धा एशियन बीच गेमला सुद्धा टक्कर देऊ शकते अशा प्रकारचं आयोजन प्रफुल्लभाई पटेल यांच्या माध्यमातून दीव गव्हर्नमेंटने इथे केलेलं आहे. खरोखरच मी धन्यवाद देतो स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया साई आणि दीव गव्हर्नमेंटला, त्यांनी भारतातल्या सर्व खेळाडूंना इथे हा प्लॅटफॉर्म आंतरराष्ट्रीय दर्जाचा उपलब्ध करून दिला. नक्कीच या स्पर्धेतून आपल्याला अनेक येणाऱ्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू घडलेले, आंतरराष्ट्रीय पदके भारताला दिलेले खेळाडू या अशा स्पर्धांमधून आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.